रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar Talk Show.
वेतन घोटाळ्यातील सरकारी भामट्या बाबूच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. संपूर्ण रायगड जिल्ह्यात खळबळ माजविणाऱ्या या वेतन घोटाळ्यातील आरोपी महेश मांडवकर या लफंग्याला अलिबाग पोलिसांनी ताब्यात घेतले असून या प्रकरणात जनतेच्या पैशातून मिळणाऱ्या वेतनाचा हजारो कोटी लाटणाऱ्या महेश बाबूला अटक झाली असली तरी चौकशी अंती या प्रकरणात वरिष्ठ अधिकारी त्यांच्याही सहभागाचे पितळ उघडे पडेल, अशी चर्चा सर्वत्र जिल्ह्यात होत आहे. वेतन घोटाळा पार्श्वभूमी रायगड जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्याने परस्पर वेतनाची रक्कम लाटल्याचे प्रकरण उघडकीस आले होते. त्या प्रकरणाची जिल्हा परिषद मुख्य अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार चौकशी करण्यात आली असता सदर महाभाग सरकारी बाबूच्या यापूर्वी काम करत असलेल्या महिला आणि बालविकास विभागाची चौकशी करण्यात आली असते वेळी या विभागातही त्याने करोडो रुपयांवर हात साफ केल्याचे स्पष्ट झाले आहे. भारतीय संविधानात लोकसेवक म्हणून गौरवण्यात आलेले असे सेवकच श्रीखंड ओरपत असतील तर?